काय मी करू कुणाला सांगू, जीव माझा तळमळतो. पंढरीचा विठुराया मला ग आवडतो. पंढरीचा विठुराया मला ग आवडतो. पंढरीत माझा पिता, पंढरीत माझा पिता, त्याचे नाव विठ्ठल सखा, त्याचे नाव विठ्ठल सखा, जीव माझा तळमळतो. पंढरीचा विठुराया मला ग आवडतो. पंढरीचा विठुराया मला ग आवडतो. पंढरीत माझी आई, पंढरीत माझी आई, तिचे नाव रखुमाबाई, तिचे नाव रखुमाबाई, जीव माझा तळमळतो. बाई ग जीव माझा तळमळतो. पंढरीचा विठुराया मला ग आवडतो. पंढरीत माझा भाऊ, पंढरीत माझा भाऊ, त्याचे नाव पुंडलिक ठेवू, त्याचे नाव पुंडलिक ठेवू, जीव माझा तळमळतो ग बाई, जीव माझा तळमळतो. पंढरीचा विठुराया मला ग आवडतो. पंढरीचा विठुराया मला ग आवडतो. पंढरीत माझी ताई, पंढरीत माझी ताई, तिचे नाव मुक्ताबाई, तिचे नाव मुक्ताबाई, जीव माझा तळमळतो बाई, जीव माझा तळमळतो. पंढरीचा विठुराया मला ग आवडतो. काय मी करू कुणाला सांगू, जीव माझा तळमळतो. पंढरीचा विठुराया मला ग आवडतो. पंढरीचा विठुराया मला ग आवडतो.